नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudra News Live मनपूर्वक स्वागत. मराठा समाजाची मोठी फसवणूक, प्रकाश आंबेडकरांच्या दाव्याने खळबळ, थेट सुप्रीम कोर्टाचा दाखला दिला आणि प्रकाश आंबेडकर यांनी मराठा व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या शासन निर्णयावर भाष्य केलं आहे. सरकारने मराठा समाजाची फसवणूक केल्याचा दावा त्यांनी केला आहे. मराठवाड्यातील मराठा समाजातील व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळावे यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या गॅझेटमधील नोंदीनुसार आता स्थानिक पातळीवर एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीद्वारे अर्जदार मराठा व्यक्ती कुणबी असल्याचं प्रमाणपत्र मिळण्यास पात्र आहे की नाही हे ठरवलं जाईल. दरम्यान सरकारच्या या जी आरमध्ये वेगळं काही नाही, सरकारने जरांगे यांची फसवणूक केली आहे असा दावा केला जात आहे. खुद्द मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या काही व्यक्तींनीही तसा दावा केला आहे. असे असतानाच आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी थेट सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत मोठं विधान केलं आहे. त्यांनी मराठा समाजाला फसवलं असल्याचं म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणाले? प्रकाश आंबेडकर यांनी मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणानंतर सरकारने काढलेल्या शासन निर्णयावर बोलताना त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा संदर्भ दिला. सर्वोच्च न्यायालयानेही सर्वत्र मराठा हे कुणबी आहेत असं सरसकट ग्राह्य धरता येत नाही असं सांगितलं आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत जो निर्णय घेतला आहे तो फसवणार आहे असा थेट आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला. तसंच या शासन निर्णयाच्या माध्यमातून radhakrishn vikhe patil यांच्या समितीनेही फसवलं आहे. निवृत्त न्याय न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीलाही फसवण्या फसवल्याचे काम करण्यात आले आहे. जरांगे पाटील आंदोलकाला ब आंदोलनाला बसले होते, त्यांच्या सोब सोबत इतरही अनेक कार्यकर्ते होते, त्यांनीही फसवलेलं आहे असे थेट भाष्य प्रकाश आंबेडकर यांनी केले. दोन हजार तेवीस साली मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला होता. या निर्णयाचा पॅराग्राफ तेरामध्ये जे नमूद केलंय ते वाचून दाखवतो. या निर्णयाप्रमाणे सर्वत्र सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधता येत नाही, तसेच कुणबी ही जात नाही तर व्यवसाय आहे. जो जी आर काढला तो फसवणारा आहे. हा जी आर बेकायदेशीर आहे, तो कायद्याच्या विरोधामध्ये आहे. मराठा समाज जो आनंद व्यक्त करत आहे तो क्षणिक आहे असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला. भाजपाने या लोकांना फसवलं का याचा खुलासा करावा असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी दिले. दरम्यान आता प्रकाश आंबेडकर यांच्या या दाव्यानंतर मनोज पाटील जरांगे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.